नमस्कार, मी केतकी जोशी. गावाकडच्या बातम्यांमध्ये आपण सुरुवातीला बघणार आहोत एक खूप सकारात्मक ऊर्जा देणारी बातमी. नापिकी कर्जबाजारीपणाला कंटाळून शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, ही तर बातमी आपण रोज पाहतोच, पण यावर मात करण्यासाठी Akola जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी पुढाकार घेतलाय. बाळापूर तालुक्यातल्या बहादुरा गावानं आत्महत्यामुक्त गाव करण्याचा संकल्पच केलाय. पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट.
हे आहे अकोल्यातील बाळापूर तालुक्यातलं छोटंसं गाव बहादुरा. या गावानं नव्या वर्षात संकल्प केलाय की बहादुरा हे आत्महत्यामुक्त गाव करायचं. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी सरकारही प्रयत्न करत आहे. त्यातच या बहादुरा ग्रामपंचायतीनं आत्महत्यामुक्त गावाची संकल्पना मांडून सगळ्यांपुढं एक आदर्श निर्माण केलाय.
असा एक विचार आला मनात की आपल्या गावात ही पर आत्महत्या व्हायलाच नाही पाहिजे, शेतकरी आत्महत्या. मग याच्यासाठी काय करता येईल, तर जोड शेतीशी निगडीत जो जोड व्यवसाय आहे, आता आम्ही एक दहा लोकांनी मिळून एक गोट फार्मिंग ह्या चालू केला आणि त्याच्यातून बऱ्यापैकी उत्पन्न मिळत आहे. आणि परत दुसरा एक प्रोजेक्ट आम्हाला करायचा आहे, तो आहे दाल मिलचा.
या गावातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नयेत म्हणून गावकऱ्यांनी असा संकल्प केलाय की दुष्काळ, नापिकी किंवा आर्थिक संकटामुळं आम्ही कधीही खचून जाणार नाही. आत्महत्या करणं हा कुटुंबाला आणि गावाला कलंक असून तो आम्ही कधीही लागू देणार नाही. गावातले शेतकरी, शेतमजूर किंवा इतर कोणीही आर्थिक संकटात सापडल्यास आम्ही सर्व मिळून त्यांना मदतीचा हात देऊ आणि स्वाभिमानानं जीवन जगू.
येणाऱ्या भविष्यकाळात आमचा कोणताही शेतकरी आत्महत्या करणार नाही अशी आम्हाला अपेक्षा आहे. शेतीले जोडधंदे म्हणून उद्योगधंदा, गोट फार्म झालं, अजून दालमिल, अजून अधिक असे उपकरण करावं असे आम्ही मार्गदर्शन करतो.
हा ग्रामपंचायतनं जे ठराव घेतला की नाही, हा ठराव पद्धतशीर घेतला. शेतकरी त्याच्या इकडे वळले पाहिजे, शेतकऱ्यामध्ये काही सुधारणा झाली पाहिजे, शेतकऱ्यांना काही ना काही जोडधंदे चालू करायला पाहिजे, म्हणजे आत्महत्या करायची पाळी पडणार नाही शक्यतो.
बहादुरा ग्रामपंचायतीनं गावातल्या शेतकऱ्यांसाठी गट तयार केलेत. पहिल्या गटासाठी जोड व्यवसाय म्हणून शेळी पालन सुरू करून देण्यात आलेला आहे. हा गट दहा लोकांचा आहे. तर दुसरा गट दालमिल सारखा उद्योग उभा करणार आहे. याशिवाय अगरबत्ती, दुग्ध व्यवसाय यासारखेही लघु उद्योग शेतकऱ्यांसाठी सुरू करण्याचा ग्रामपंचायतीचा मानस आहे. Kundan Jadhav, I B N Lokmat, Akola.